तृतीयपंथीयांना समाजात सन्मानाची आणि समान वागणूक मिळावी यासाठी संबोधन ट्रस्ट संस्थेच्या वतीने चंद्रपूर शहरात प्राईड रॅली काढून नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. तृतीयपंथीयांनी हातात "मला गर्व आहे, मी तृतीयपंथी असल्याचा, प्रेम हे प्रेम असतं" असे फलक घेऊन सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. तृतीयपंथीयांना समाजात योग्य वागणूक दिली जात नाही, त्यांना समाजाकडून वाळीत टाकण्याचा प्रयत्नही केला जातो. तृतीयपंथीयांना सुद्धा सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे, त्यांना सुद्धा प्रेम करण्याचा, विवाह करण्याचा अधिकार आहे. समाजाचा तृतीयपंथीयांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा, यांना सन्मानाची वागणूक मिळावी, त्यासाठी संबोधन ट्रस्टचे राज काचोडे यांनी शहरातील किन्नर यांना सोबत घेत प्राईड रॅली काढली. शहरातील मुख्य मार्गाने ही रॅली काढण्यात आली. किन्नर यांनी हातात फलक घेऊन नागरिकांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आहे. तृतीयपंथींनी हातात घेतलेल्या "मला गर्व आहे, मी तृतीयपंथी असल्याचा, प्रेम हे प्रेम असतं" या फलकांनी चंद्रपूर शहरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते.
आणि आपले राईट्स, आपले जे इच्छा आहे, आपले जे अधिकार आहे, मागण्याकरिता आहे लोकांना आपण इकट्ठा व्हावं अशी माझी आशा आहे. आणि आपल्या ह्या प्राईडमध्ये आम्ही आपला जे अधिकार ठेवायचा आहे आम्हाला, आम्ही ह्या रॅली करून ठेवत आहोत.
आमची संस्था आहे संबोधन ट्रस्ट. गेल्या 2 वर्षापासून आम्ही प्राईड मार्च रॅली काढतोय. आमच्या रॅली काढण्याचा उद्देश हाच की चंद्रपूर जिल्ह्यातील किंवा आमच्या देशातील कम्युनिटी सगळे एकत्र येऊन सन्या आपल्याला म्हणजे गौरव फील करतात या प्राईड मार्चच्या रॅली माध्यमातून आणि जास्तीत जास्त लोक जुडावं आणि आपले अधिकार काय आहेत त्यांना माहिती पडावं. जेव्हा ही रॅली रोडवर निघेल तेव्हा जास्तीत जास्त कम्युनिटीला, LGBT कम्युनिटीला माहिती पडेल की आपण एकटे नाही आहे, आपल्यासोबत भरपूर कम्युनिटी आहे जे आपल्या अधिकारासाठी, आपल्या आरोग्यासाठी किंवा न्यायासाठी तुमच्यासोबत आहे. तर या रॅली काढण्याचा हाच उद्देश आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये की जास्तीत जास्त कम्युनिटीला एकत्र करणे आणि त्यांच्यासोबत आपण नेहमी राहणे.